हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आदिवासी कोळी समाज, तुम आगे बढ़ो. गीतांजली ताई, तुम आगे बढ़ो. असं कसं देत नाही? असं कसं देत नाही? आहे आमच्या हक्काचं, आहे आमच्या हक्काचं.
हर हर महादेव, जय वाल्मिकी. वीरांगना झलकारीबाई कोळी स्त्री शक्ती सामाजिक संस्था धुळे यांच्या अध्यक्षा गीतांजलीताई कोळी यांनी समाजावर होत असलेला अन्याय दूर करण्यासाठी धुळे ते नागपूरपर्यंत पदयात्रा केलेली आहे आणि त्यांना सहाय्य करण्यासाठी आम्ही सर्व मंडळी यशवंत स्टेडियम नागपूर इथे जमलेलो आहोत. या इथे आलेली सर्व मंडळी हे आपल्या समाजाचा आर्थिक, सामाजिक व राजकीय विकास व्हावा याकरता तळमळीने घरदार सोडून इथे आलेले आहेत. त्यामुळे ते अतिशय विजय पात्र आहेत. त्यांना हमखास विजय हा मिळणारच आहे. आता मुख्य मुद्दा हा असा आहे की कोळी समाजाला महाराष्ट्र सरकार, भारत सरकारने रिझर्वेशन 1976ला दिलेलं आहे, परंतु महाराष्ट्र सरकारने त्यांना ते रिझर्वेशन मिळू दिले नाही आहे. हे महाराष्ट्र गव्हर्नमेंटने अतिशय घोर पाप केलेलं आहे. सर्व कायदे कानून आपल्या बाजूने असताना सुद्धा यांनी आपल्यावरती खूप अन्याय केलेला आहे आणि हा अन्याय दूर करण्यासाठीच आणि हा अन्याय त्यांच्या लक्षात आणून देण्यासाठीच आपण सर्व इथे एकत्र झालेलो आहोत. आताच नुकती निवडणूक झालेली आहे. नंदुरबारला नरेंद्र मोदी आपल्या भारताचे लाडके पंतप्रधान येऊन गेले आहेत. त्यांनीसुद्धा आपल्या महाराष्ट्रामध्ये, नंदुरबारला, विदर्भामध्ये, बेरारमध्ये सर्वत्र महादेव कोळी दिसले त्यांना. तसेच देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राचे मुख्यमंत्री यांनासुद्धा सर्वत्र महादेव कोळी, डोंगर कोळी, मल्हार कोळी दिसतात. फक्त आदिवासी संशोधन कमिटी आणि जिल्ह्याचे प्रांत अधिकारी, त्याचप्रमाणे जे कास्ट व्हॅलिडिटी कमिट्या जे आहे, संशोधन कमिटी आहे, यांचे डोळे फक्त आंधळे झालेले आहेत. त्यांना त्या डोळ्यांना पॅरालिसिस झालेला आहे असं मला वाटतं. त्यांनी डोळे उघडावे, कागदं वाचावे, नंतर त्यांच्या लक्षात येईल. आणि कोणाच्या हातचे बाहुले बनवू नका. कोणी म्हणते यांना द्या, कोणी म्हणते देऊ नका, हे शक्य नाही आहे. पैसा दिला म्हणजे तुम्ही सर्वांना देतात. ती गोष्ट विधानसभेमध्ये चर्चेला आलेली आहे. 12 कोटीची मागणी एका MLAला केलेली आहे. अजून याच्यापेक्षा उघड काय राहिलेलं आहे? पैसा द्या म्हणजे तुम्ही आदिवासी आहे, अन्यथा तुम्ही आदिवासी नाही आहे, हे तत्व यांनी पाडलेलं आहे. जर यांच्याकडे पैसा असता तर हे कशाला आदिवासी असते, कशाला तुमच्या एक टाटा बिर्लाच्या लाईनमध्ये जाऊन बसले असते, सर्व तुम्हाला नोकर ठेवले असते. परंतु अजून प्रगतीच्या विकासाच्या गतीमध्ये येण्याला यांना टाईम लागणार आहे. म्हणून भारत सरकारने यांच्यासाठी 1976ला 108 सर्क्युलर काढून, 108 नंबरचे सर्क्युलर काढून यांना महाराष्ट्र गव्हर्नमेंटने 28 आणि 29 30 या नंबरवरती आदिवासी म्हणून डिक्लेअर केलेलं आहे. आणि ज्या राज्यघटनेनं जे अधिवेशन आपल्याला दिलेलं असते त्याचं सर्वांनी पालन करायचं असते आणि ज्या पद्धतीने तिथे लिहिलेलं आहे त्याच पद्धतीने तुम्ही वाचायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कुठलाही खाडाखोड करण्याचा अधिकार नाही, राष्ट्रपतीला सुद्धा नाही. जोपर्यंत पार्लमेंट त्याच्यामध्ये बदल घडवून आणणार नाही तोपर्यंत कोणीही 1976च्या GRमध्ये ढवळाढवळ करू शकत नाही. हे हमखास आहे. आताच तुम्ही शपथ घेतली विधानसभेमध्ये भारतीय राज्यघटनेची की आम्ही भारताच्या अधिवेशनात भारताच्या राज्यघटनेप्रमाणे सर्वांना समता न्याय मध्यत्व देऊया आणि त्याच घेतलेल्या शपथचं तुम्ही आता पालन करण्याची तुमची वेळ आलेली आहे. म्हणून तुम्ही आता सर्वांनी आमच्यावर जो झालेला अन्याय आहे, 1950च्या पूर्वी ज्यांच्या नोंदणी कोळी दिलेल्या आहे त्या सर्वांनाच तुम्ही ज्याप्रमाणे माजी कमिशनर डॉक्टर गोविंदराव घारे यांच्या बापाच्या नोंदणीमध्येच कोळी लिहिलेले असून 1939मध्ये कोळी लिहिलेलं आहे जन्ममृत्यूच्या नोंदमध्ये, त्यांना ज्याप्रमाणे दिलेलं आहे सर्टिफिकेट त्याचप्रमाणे आम्हाला सुद्धा देण्यात यावे. आमच्या नोंदी ह्या फक्त कोळी आहेत 1950च्या पूर्वीच्या आणि त्या लिहिलेल्या आहे इंग्रजी लोकांनी, भारतीय लोकांनी लिहिलेल्या नाही आहे. आणि आम्ही कोळी महादेव आहे का डोंगर कोळी आहे का मल्हार कोळी आहे हे तुम्हाला कसं कोण सांगणार आहे? माझं नाव आता जनार्दन आहे, मी सांगणार आहे. आणि तुमचा विश्वास जर नसेल तर मग माझ्याकडून ॲफिडेविट घ्या. त्याचप्रमाणे मी आज महादेव कोळी आहे, माझ्यावर तुमचा जर विश्वास नसेल तर मी ॲफिडेविट देतो, शपथपत्र देतो. याच्यापेक्षा मोठा पुरावा कोणता पाहिजे आहे? तरी याच्यावर तुम्ही लक्ष ठेवत नाही. एखादा व्यक्ती, एखादा मंत्री तिसऱ्या मजल्यावर उडी मारतो आणि यांना देऊ नका म्हणतो. आणि मी तर म्हणतो त्यांनी कुतुब मिनारवर उडी मारा ना, नाही कोण म्हणते, परंतु ज्यांना अधिकाराचा आहे त्यांना तुम्हाला द्यावाच लागणार आहे. आणि त्यासाठी आम्ही बसलेलो आहोत इथे. आणि सर्व शासनाने ज्यांना आम्ही निवडून दिलेलं आहे, ज्यांच्या मागे मतदान केलेलं आहे, त्यांनी आता डोळे उघडावे आणि आमच्यावरचा अन्याय हा दूर करावा. आमच्या लहान मुलाबाळांचे चा आशीर्वाद घ्यावा आणि आम्हाला विकासाच्या गतीमध्ये घ्यावं. आम्ही आता सर्व कोळी समाज हा महाराष्ट्रामध्ये बघितला तर कोणीही विकासाच्या गतीमध्ये नाही, सर्व अतिशय मागासलेले आहे. भौगोलिक परिस्थिती जर पाहिली तर सह्याद्रीची भौगोलिक परिस्थिती आणि सातपुड्याची भौगोलिक परिस्थिती एकच आहे, त्यामध्ये कुठलाही फरक नाही आहे. ज्यावेळेस 1 मे 1960ला महाराष्ट्राची निर्मिती झाली त्यावेळेस मराठी भाषा हा दुवा धरण्यात आलेला आहे. सह्याद्रीचे कोळी आणि सातपुड्याचे कोळी हे एकच आहे, त्याच्यामध्ये काही फरक नाही आहे. फरक फक्त जो थोडासा राजकारणामुळे किंवा इतर कारणामुळे पडत असतो, याच्या व्यतिरिक्त कुठलाही फरक नाही आहे. तसेच भित्रटपणा हा जो तुम्हाला पाहिजे आहे, आदिवासी कोळी जे तानाजी मालुसरे होऊन गेले, आधी लगीन कोंढाण्याचं नंतर रायबाचं असे म्हणणारे जे लोक आहेत, नेहमी करता आपली जन्मभूमी युद्धभूमीच ठेवलेली आहे, वार युद्ध केलेलं आहे. या युद्धामुळे ते लढवय्ये आहेत, त्यांच्यामध्ये भित्रटपणा येऊ शकत नाही. आणि हे भित्रटपणाचं लक्षण जे तुम्ही सांगताय ते कोळी समाजामध्ये येऊ शकत नाही, हे लक्षात ठेवा. आणि आज तरी कुठलाही समाज हा भित्रट नाही आहे. तुम्ही सुद्धा स्वतः जे बसलेले आहे तिथे आदिवासी मंत्री म्हणून तुम्ही तरी भित्रट आहे का?
किती अन्याय करत आहे आमच्यावरती. जर भित्रट असते तर बोलले तरी असते का? नाही. हे जर कॅरेक्टर सांगले ना, आदिवासी एका भौगोलिक परिस्थितीमध्ये आहे, भित्रट आहेत किंवा त्या जे काय असेल नसेल, हे तर काही आदिवासी भारतीय राज्यघटनेमध्ये दिलेलंच नाही आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये आदिवासी कोण आहे, शेड्यूल ट्राईबमध्ये कोण आहे, शेड्यूल ट्राईबची व्याख्या दिलेली नाही आहे. मग शेड्यूल ट्राईब कोण आहे? तर भारतीय राज्यघटनेमध्ये जे नोंद केलेली आहे तेच फक्त अनुसूचित जमातीत आणि अनुसूचित जातीमध्ये आहे. याच्या व्यतिरिक्त कुठलीही त्याची व्याख्या होऊ शकत नाही. धन्यवाद, धन्यवाद. सरकारने आमच्यावरती लक्ष ठेवावं.
आतापर्यंत आपल्या जे आंदोलन आहे त्याला दखल कोणी आमदार खासदारांनी घेतलेली आहे का?
सर्वांनीच घेतलेली आमदार खासदारांनी, परंतु कृती कोणीच केली नाही आहे. हे जे आंदोलन सुरू आहे आमचं, आता माझं वय 80 वर्षे आहे, फार पूर्वी पुरातन काळापासून सुरू आहे. त्याच्यामध्ये सर्व सर्व हो हो म्हणतात आणि प्रत्यक्ष कोणीही कृती एक GR काढायचा आहे फक्त सिंपल. 1950 पूर्वीचे ज्यांच्या नोंदणी कोळी आहेत त्यांनी जे सांगितलं की मी कोळी महादेवा डोंगर कोळी आहे, त्यांच्याकडून शपथ पत्र घ्या आणि त्यांना त्यानुसार तुम्ही सहज जात प्रमाणपत्र आणि जात वैधता पत्र देण्यात यावं, हे आमची मुख्य मागणी आहे. त्याच्यामध्ये आमची काही दुसरी मागणी नाही आहे. भारतभूमीसाठी आम्ही अतिशय कष्ट केलेले आहे नेहमी करता. जर पाहिलं आमच्या कोळी समाजाची तर तुम्ही इतिहास पहा, सर्व लोकांनी भारत देशासाठी महाराष्ट्रासाठी युद्ध केलेले आहे, लग्न बाजूला केलेले आहे, सर्वांनी मृत्युमुखी पडलेले आहेत. आणि आज आमच्यावर प्रसंग आला आणि ज्यांनी काही केलं नाही आहे असे लोक आज राज्य करत आहेत. ज्यांनी त्या इंग्रजांचे हातपाय धरलेले आहे, त्यांचे लाड चाटलेले आहे, असे लोक राज्य करत आहे. आणि ज्यांनी इंग्रजांच्या विरुद्धात युद्ध केलेलं आहे त्यांना आज दूर ठेवण्यात येत आहे. हे अतिशय दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून तुम्ही आम्हाला अजूनही लक्षात घ्या, झालेला अन्याय दूर करा. काही जास्त नाही आहे, सर्वच कोळी तुम्ही आदिवासीमध्ये दिलेले आहे, मग आम्हाला देत का नाही जे दिलेलं आहे? आणि तुम्ही जे पत्र काढलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये कोणकोणत्या जमाती आहेत, तर महाराष्ट्रभर या पसरल्या जमाती तुम्हीच लिहिलेल्या आहेत, त्या जमातींना तुम्ही कोळी महादेव डोंगर कोळी मल्हार कोळी जे काही नमूद केलेलं आहे त्यांना तरी द्या, पण त्यांना सुद्धा देण्यात आले नाही आहे. हे दुर्दैवाची बाब आहे.
ठीक आहे. जर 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 आपल्या मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढचा पवित्रा काय राहील आपला?
मागण्या पूर्ण व्हायलाच लागतील, पवित्रचा प्रश्नच नाही आहे. दुसरा प्रश्न म्हणजे काय, जर भारतीय राज्यघटनाची कोणी अवहेलना केली, जर भारतीय राज्यघटनेचे जर सन्मान नाही केला, तर बाबासाहेब आंबेडकरनी आर्टिकल 32 दिलेला आहे, त्यालाच म्हणतात कॉन्स्टिट्यूशनल रेमिडीज. भारतीय 32 नंबरवरती आर्टिकल आहे, त्याच्यामध्ये जर तुमच्या कोणीही ऐकत नसेल तर काही रस्त्यावरती आंदोलनं करायचे नाही. भारतभूमी आपलीच आहे, सर्व जनता आपलेली आहे, त्यासाठी आम्हाला सुप्रीम कोर्टात जाऊन ही दाद मागावं लागेल. आणि आम्ही 1976 पासून ही आमच्यावर झालेलं नुकसान मागणार आहे आणि त्याची जबाबदारी मग महाराष्ट्र सरकारची राहणार आहे. सुप्रीम कोर्ट हाच आमच्यावर एक मार्ग राहणार आहे. म्हणून यांनी आम्हाला सुप्रीम कोर्टात न पाठवता जे प्रशासकीय पद्धतीनं जर तुम्ही आमचा प्रश्न सॉल्व्ह करू शकत असाल तर तो अतिशय आनंद आहे. अन्यथा चोरांनी आमच्या घरात घुसायचं आणि सरळ म्हणायचं की आम्हाला चोरी करू द्या, तुमच्यासाठी पोलीस स्टेशन आहे, तुमच्यासाठी क्रिमिनल प्रोसिजर कोड आहे, तिथे जा. आम्हाला अंगाला जर हात लावला तुम्ही तर तुमच्यावरती गुन्हा नोंद होईल. अशा परिस्थितीत तुम्ही आमच्यावरती परिस्थिती निर्माण करू नका. आम्ही या भारताचे सन्माननीय नागरिक आहे, शांतता प्रिय आहे. आम्हाला कुठलेही भारताचे संपत्तीचं किंवा कोणाचंही नुकसान करायचं नाही. सर्व भारतीय आमचे बंधूच आहेत, आम्ही त्या सर्वांचा आदर करतो. मला तर अजिबात जात धर्म आवडत नाही. इथे सर्वच हे we the people of India, फक्त आम्ही सर्व भारतीय नागरिक आहोत आणि आम्ही सार्वभौम आहोत, आम्ही रिपब्लिक आहोत, आम्ही डेमोक्रेटिक आहोत, लोकशाहीला मानणारे आहे आणि सर्व आम्ही स्वतंत्र आहोत, कोणाचे गुलाम नाही आहे. म्हणून आमच्यावरती जो अन्याय होत आहे आणि तुम्ही आमचे लोकप्रतिनिधी असल्या कारणामुळे तुम्ही आमच्यावरती झालेला अन्याय ताबडतोब दूर करावा, हेच आमची नम्रपणे हात जोडत नाही, नम्रपणे विनंती आहे, कायदेशीर मागणी आहे.
ठीक, धन्यवाद.
मी काय केलं की आठवण चालू
गेल्या 9 तारखेपासून आदिवासी कोळी जमात बांधवांना न्याय हक्क मिळवण्यासाठी एक महिला, जिचं संपूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्राची रणरागिणी म्हणून व्याख्यात असलेली अशी आमची बहीण, आमची ताई आदरणीय गीतांजली ताई कोळी गेल्या 9 तारखेपासून ते 19 तारखेपर्यंत धुळ्यापासून ते नागपूरपर्यंत पदयात्रा करून आलेत. आणि ह्या पदयात्राच्या दरम्यान त्यांना खूप बिकट असे अनुभव बी आले. यामध्ये बराच समाज बांधव जोडला गेला, परंतु शासनानं कुठल्याही स्तरावरती त्यांची दखल घेतली नाही. आदरणीय गीतांजली ताई यांचा हा खडतर प्रवास इथे पोहोचेपर्यंत वाडी पोलीस चौकीमध्ये देखील त्यांची पूर्वकल्पना नव्हती. त्या जंगलातून एकट्या प्रवास करत करत इथवर आल्या. आणि त्यांची एकच मागणी आहे की हा जो आमचा आदिवासी कोळी जमात बांधव आहे यांना सरसगट जात वैधता प्रमाणपत्र नियम अटीचं पालन करून देण्यात यावं. कारण की हे सगळे ऑलरेडी महादेव कोळी आहेत, परंतु आदिवासी कोळी बांधवांना 1950 पूर्वीचा सढळ महादेव कोळी असल्याचा पुरावा दिल्याविना हे जात वैधता प्रमाणपत्र दिले जात नाहीत. पडताळणी समितीवाले जाणून बुजून आमचे जात वैधता प्रमाणपत्राचे विषय खोडसावून ठेवतात. त्याच्यामुळे ते आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊशी यांच्याशी चर्चा करून प्रश्न मिटल्याविना यशवंत स्टेडियम त्या सोडणार नाहीत हा त्यांनी प्रण घेतलेला आहे. मी पुन्हा अजून एकदा रिपीट करतो की या वेळेस तो प्रश्न सोडवल्याबिना ह्या यशवंत स्टेडियमवरून आमचा एकही बांधव बाहेर पडणार नाही. एक तर आम्हाला सगळ्यांना अटक करा किंवा आमचं आंदोलन मोडीत काढण्यासाठी आमच्यावर गोळीबार करा, ते देखील आम्ही सहन करू, परंतु महाराष्ट्रातील 40 लाख जमात बांधवांना न्याय देण्यासाठी इथला जमात बांधव जो आलेला आहे हा जीव मुठीत घेऊन आलेला आहे आणि तो न्याय घेतल्या बगैर इथून उठणार नाही. हा प्रण आदरणीय गीतांजली ताई कोळी यांचा आहे. तसंच त्यांचे आम्ही सहकारी, आमचा देखील तोच प्रण आहे. मी जास्त काही बोलत नाही. या शासनाला माझी एकच विनंती आहे की गेल्या 60 वर्षापासून आमच्यावर वारंवार अन्याय होत आलेला आहे. आमच्या 2 पिढ्या बर्बाद झाल्या, तिसरी पिढी बर्बादीच्या उंबरठ्यावर आहे. अधिक आमचा अंत न पाहता आमच्याही अंगात महर्षी वाल्मिक ऋषीचं रक्त आहे, शूरवीरांचं रक्त आहे, आदिवासी कोळी बांधवांचं रक्त आहे. हे रक्त असं महागारी सरणारं पैकी नाही आहे. त्याच्यामुळं अधिक अंत न बघता आमचा प्रश्न मार्गी लावा. आम्ही कालही तुमचे होतो, आजही तुमचे आहोत, भविष्यात देखील राहू. अन्यथा कोळी बांधव 40 लाख जो कोळी बांधव आहे हा आपल्याला धडा शिकवल्याबिना राहणार नाही. जय हिंद, जय वाल्मिकी, हर हर महादेव.